बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
घाटमाथ्यावरून दोडामार्ग मार्गे मांस घेऊन स्विफ्ट कार गोव्याला जात असल्याचे काहींना समजले. यावेळी तिलारी येथे अज्ञातांनी कारला आग घालून कार पेटवली. त्या कारमध्ये गोमांस असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या संदर्भात दोडामार्ग पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान उपविभागीय पोलीस अधीक्षक दोडामार्ग दौऱ्यावर असताना त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी त्यांनी तिथला माहोल पाहून अधिक पोलीस कुमक घटनास्थळी बोलावली. तिलारीत मांस घेऊन जाणारी कार जाळली ही घटना तालुक्यात वाऱ्यासारखी पसरताच बघण्यासाठी अनेकांनी तिलारीत धाव घेतली. मात्र सदरचे मांस हे गोमांस की अन्य कोणते हे स्पष्ट झाले नाही. याबाबत पोलीस तपास करत आहेत. दरम्यान दोडामार्गमध्ये वातावरण तंग असून थोड्या वेळापूर्वी पालकमंत्री नितेश राणे यांनी ठिकाणी दाखल झाल्याची बातमी समोर येत आहे. दोडामार्गमध्ये मोठ्या प्रमाणात जमाव झाला असून या प्रकरणाने एकच खळबळ माजली आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.